तर मी सरकारला 5,000 रुपयाच्या टांपावर आत्महत्या करण्याचं नोटीस देणार आहे, रजिस्टर आत्महत्या करणार आहे. कारण का आम्ही ह्या देशाचे नागरिक असताना जर आम्हाला जिणं नको केलं असेल, आम्ही निर्व्यसनी आहे.
दोघ जण बाबा तुम्ही इथं ह्या जमिनीमध्ये राहता, त्यांच्या नावाने उतारा या की इकडं, यांच्या नावाने <clears throat> उतारा आहे. तर या इथं, या इथं, या पुढं. हे त्यांचे भाऊ आहेत. हे बघा, त्यांच्या नावाने इथला उतारा आहे. आणि हे सगळं असताना देखील दांडकशाहीने तलाट्याला हाताखाली धरून नोंदीमध्ये फेरफार करून गावगुंड आणून दहशत माजवून कशा पद्धतीने जमीन लाटली. सदरचे जे व्यक्ती आहेत म्हणजे बारामतीचे, ज्यांनी ही जमीन लाटली, तर त्या लोकांचं अजित पवार यांच्याशी जवळचे संबंध आहेत. तसंच हे जे शिवराम खारतोडे आहेत हे <clears throat> दत्तामामा भरणे यांचे नातेवाईक आहेत असं नारायण मिसाळ यांनी सांगितलेलं आहे.